नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून आणखी एक दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्रीने झोपेच्या गोळ्या खाऊन आपलं आयुष्य संपवलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिस डार्क क्वीन म्हणून प्रसिद्ध असलेली तामिळनाडू 2019ची विजेती आणि प्रसिद्ध मॉडेल अभिनेत्री सॅन रॅचल हिने पुदुचेरी येथे आपलं आयुष्य संपवल्याची घटना समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 26 वर्षे रेचल कर्जामुळे नैराश्यात होती आणि त्यातूनच तिने 5 जुलै रोजी पुदुचेरी येथील तिच्या घरी भरपूर झोपेच्या गोळ्या घेतल्या. तिला उपचारासाठी इंदिरा गांधी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिला डिस्चार्ज मिळण्यापूर्वीच ती रुग्णालयातून निघून गेली होती. मात्र तिची प्रकृती बिघडली आणि त्यातच तिचं उपचार सुरू असताना निधन झाले. अभिनेत्री काही दिवसापूर्वीच लग्नबंधनात अडकलेली होती. तिच्या निधनामुळे संपूर्ण मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री सन रॅचेल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.